आदिवासी भागामध्ये आजही विद्यार्थिनींना पालक शाळेत, वसतिगृहात पाठवत नाहीत. ही परिस्थिती सुधारण्यासाठी एकीकडे प्रयत्न केले जात असताना दुसरीकडे पुण्यात मात्र धक्कादायक प्रकार घडलाय. आदिवासी विद्यार्थिनींची UPT taste केली जाते आणि त्यामुळे संताप व्यक्त होतोय.
पुण्यातल्या आदिवासी वसतिगृहात धक्कादायक प्रकार घडलाय. आदिवासी विद्यार्थिनींच्या संमतीशिवाय बळजबरीनं गर्भतपासणी केली जाते. त्यांच्या पालकांनाही न कळवता ही चाचणी केल्यामुळे खळबळ उडाली आहे. महत्त्वाचं म्हणजे प्रवेशासाठी आरोग्य तपासणी अनिवार्य असली तरी शासन निर्णयात गर्भतपासणीचा उल्लेख नाही. त्यामुळे आदिवासी आहोत म्हणूनच आम्हाला अशी वागणूक दिली जाते का, असा प्रश्न विद्यार्थिनींनी विचारलाय. बरं, या तपासणीसाठी मेडिकलमधून किट विकत आणा अशी सक्ती सुद्धा या मुलींवर केली आहे. त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी जाऊन असं किट विकत घेण्याच्या लाजीरवाण्या परिस्थितीला त्यांना तोंड द्यावं लागतंय. त्यामुळे मुली मानसिक त्रासात आहेत. यावर सामाजिक कार्यकर्त्या Trupti Desai यांनी टीकेची झोड उठवली आहे.
युरिन प्रेग्नन्सी टेस्ट आणि ती जी आहे ती काही मुलींच्या संमतीने केली जात नाही, तर ती जबरदस्ती त्यांना करायला लावतात. त्यामुळं विद्यार्थिनींचं खच्चीकरण होत आहे आणि त्या मुली मग ग्रामीण भागातून येतात, डोंगराळ भागातून येतात, त्या आदिवासी महिला आहेत म्हणून तुम्ही अशा पद्धतीचे जबरदस्ती निर्णय लादताय का? आणि शासन निर्णयामध्ये असा कुठल्याही तपासणीचा उल्लेख नसताना मुलींवर, विद्यार्थिनींवर अशा पद्धतीची जबरदस्ती केली जाते. माझं शासनाला एवढंच म्हणणं आहे की एकतर विद्यार्थिनी आणि पालक यांची संमती असेल तरच ती टेस्ट करण्यात यावी. शाळेतल्या विद्यार्थिनींची अशा पद्धतीची टेस्ट करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि महिला आयोगाने याच्यामध्ये पुढाकार घेणं गरजेचं आहे. महिला आयोग झोपा काढतंय का?
प्रशासनाच्या नावाखाली मुलींवर अन्याय होत असल्याचं स्पष्ट झालंय. या कृत्याचा आदिवासी संघटनेनं निषेध नोंदवलाय.
अशा पद्धतीची तपासणी करताना या विद्यार्थिनींची कोणतीही पूर्वसंमती घेतली जात नाही, त्यांच्या पालकांची परवानगी घेतली जात नाही आणि अशा प्रकारे एका प्रकारे अपमानास्पद वागणूक आदिवासी मुलींना जाणीवपूर्वक केली जाते. अशा प्रकारची तपासणी अन्य कोणत्याही वसतिगृहांमध्ये केली जात नाही, परंतु आदिवासी वसतिगृहामध्ये मात्र केली जाते. याचा अर्थ एका प्रकारे भेदभावाची वागणूक, अपमानाची वागणूक, मागासपणाची वागणूक ही आदिवासी मुलींना दिली जाते आणि याचा आम्ही अत्यंत तीव्र शब्दामध्ये आदिवासी संघटनांच्या मार्फत निषेध करत आहोत.
आता ही UPT taste नेमकी काय आहे पाहूयात. UPT taste म्हणजे युरिन प्रेग्नन्सी टेस्ट. या चाचणीमधून संबंधित महिला गरोदर आहे की नाही हे समजतं. विवाहित महिलांसाठी ही गर्भतपासणी असते.
महिलेची मासिक पाळी टळल्यावर ती गरोदर आहे की नाही त्यासाठी ही चाचणी केली जाते. आदिवासी वसतिगृहातल्या विद्यार्थिनींची चाचणी केल्यामुळे आता प्रश्न उपस्थित केले जात आहेत. एकीकडे सर्वांना समान लेखून समान हक्क मिळाले पाहिजेत यासाठी आजही झगडा सुरू असताना या आदिवासी विद्यार्थिनींना या दिव्यातून जावं लागतंय. हे सांस्कृतिक नगरी असलेल्या पुण्याला आणि या महाराष्ट्राला शोभनीय नाही. निलेश खरमरे, Zee 24 Taas, Pune.